जय प्रहार. मी चेतन पवार. तुम्ही पाहू शकता, आपण सध्या धानोरा ते दिग्रस रस्त्यावर आहे. या रस्त्याचं काम चाललेलं आहे. या रस्त्याचं कंत्राटदारानं काम केलेलं आहे, सर्व खदून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, इथं सेफ्टी नावाची काही विषयच नाही आहे. इथं सेफ्टी कुठेच लावून नाही. इथं मागच्या वेळेस 8-15 दिवस पहिले एक अपघात झाला होता, त्या समोरच्या व्यक्तीला मोठी दुखापत झाली होती. तर या समोरच्या विषयात कोणालाच काहीच घेणं नाही. या रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही. जे लोकप्रतिनिधी आहे सर्व झोपी गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, सेफ्टीच नाही. इथून गाडी खाली जर आली तर समोरच्या व्यक्तीचा मोठं दुखापत होऊ शकतो, जीव जाऊ शकतो, त्याचं घर वाटोळ्यावर येऊ शकतो. हे कोणाला काही घेणं नाही. मी एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला, या रस्त्याकडे जेवढे पैसे तुम्हाला दिले आहे सरकारनं, त्या पैशात जरा कामी लावा, मार्गी लावा. फक्त टक्क्यापुरतं काम करू नका. या रस्त्याला सेफ्टी द्या, आमची विनंती दुसरी काहीच नाही. तुमचं काम चालू द्या, पण या रस्त्याला सेफ्टी लावा. कुठेतरी काही वाहन आलं पाहिजे, रात्री दिसलं पाहिजे. रात्रीच्या टायमाला या रस्त्यानं भरपूर वाहन चालतात. तुम्ही पाहू शकता किती खोल खड्डा आहे. या खड्डा तुम्ही पाहू शकता, हे खड्डा, याच्यात जर गाडी उतरली, स्पीडमध्ये राहते वाहन, एखाद्या वेळेस गलतीनं जर याच्यात आलं तर समोरचा व्यक्ती जीव जाऊ शकते. हे तुम्हाला माहीत असताना सुद्धा तुम्ही एवढं बोगस काम केलेलं आहे. मी कंत्राटदाराला एवढं सांगतो की तुम्ही पैसे कितीही खा, आम्हाला काही घेणं नाही, पण या रस्त्यात सेफ्टीचं काम करा, हीच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.